कधी कळेल माहित नाही माझं प्रेम वेडीला.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे.
आता आम्ही चाललो आहोत करवंद खाण्यासाठी. मी, करण, चेतन. हे बघा करवंदाचं झाड. हे दोघं बोलले की दादा तू बस करवंद खा, तोपर्यंत आम्ही तोडतो. मग काय बसलो ना भाऊ करवंद खाण्यासाठी. आणि हा बघा चेतन. या मित्रांनो तुम्ही पण करवंद खाण्यासाठी. मग काय भरले ना बकेट. मित्रांनो आम्ही निघालो आहोत म्हसलेला यात्रेसाठी. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. यात्रेला आल्यानंतर सगळेजण म्हणाले की पाळण्यात बसायचं. मग मग काय बसलो ना भाऊ पाळण्यामध्ये. चला तर एन्जॉय करूया. खूप एन्जॉय केला मित्रांनो. चला आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मी केटचा माईक ऑर्डर केला होता फ्लिपकार्टवरून. खूप छान आहे, व्हॉइस पण खूप सुंदर आहे. तुम्हाला तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. फक्त साडे निघालो आहोत. आपल्याला थोडी गाडीची सर्व्हिसिंग करायची होती त्यामुळे. तर गाईज आपली गाडी सर्व्हिसिंग झालेली आहे आता. मग गाडी वॉशिंग करू म्हटलं थोडी. आता मला माझा जिगरी यार भेटला आणि बघा तो शायनिंग कसा मारतोय. बघा मित्रांनो गावाकडचं वातावरण किती सुंदर झालेलं आहे. पावसाची सुरुवात झालेली आहे आता. पाऊस येतो मिनटभर, लाईट जाते घंटाभर. काय सांगू मित्रांनो, बिल येतं हातभर, अशी अवस्था आहे गावाकडे.